नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पनीर कोफ्ता करी. चला तर मग तयारी करू. त्यासाठी साहित्य घ्यायचं आहे आपल्याला. मी 4 बटाटे घेतलेले आहेत, अर्धा किलो पनीर घेतलेला आहे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, जिरा पावडर, कसुरी मेथी, लसूण, धना पावडर, लाल मिरची पावडर, अद्रक आणि कोथिंबीर. बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि पनीर किसून घ्यायचं आहे आपल्याला. बटाटे मी उकडायला टाकलेले आहेत, ते गार होऊ देऊ. आता गार झाल्याच्यानंतर ते शिलून घेणार आहे मग मी नंतर. आता मी एक बाउल घेतलेला आहे, किसणी घेतलेली आहे आणि पनीर आपल्याला किसून घ्यायचं आहे. तुम्ही मॅश करून घेतलं तरी चालेल, किसून घेतलं तरी चालेल. मी किसून घेणार आहे. या पद्धतीने किसून घेतलेलं आहे पनीर. बटाटे गार झाले, त्याचे साल काढून घ्यायचे आहेत आपल्याला. बटाटे पण मी किसून घेणार आहे, तुम्ही मॅश करून घेतले तरी चालेल. बटाटे आपले किसून झालेले आहेत. हे मी पनीर किसलेलं होतं, त्यात आपल्याला जे बटाटे किसलेले होते ते लागेल त्याप्रमाणे टाकून घ्यायचे आहेत. त्यात मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेते. अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर पूर्ण टाकून घेतलेलं आहे. लाल मिरची पावडर, जिरा पावडर, धना पावडर, अद्रक लसूणची पेस्ट 2 चमच आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे यात मीठ टाकायचं आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. हे गोळा होईपर्यंत आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याचे आपल्याला छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. अगदी पटकन होती ही रेसिपी, चवीला पण छान लागते, अगदी रेस्टॉरंट टाईपच बनते.
असे गोल गोल सगळे बॉल तयार करून घेतलेले आहेत मी. गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे, त्यात मी तेल टाकून घेते आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. मी टेस्ट करून बघते तेल तापलं आहे का. तेल छान तापलेलं आहे. त्यात आता बॉल्स टाकून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे. ते बघा बॉल्स पण वरती आलेला आहे तो. यात सगळे बॉल तळून घ्यायचे आहेत छान. फुल फ्लेमवरच तळायचे आहेत आपल्याला, बारीक गॅसवर तळायचे नाही. बारीक गॅसवर तळायच्या नंतर हे बॉल्स फुटतात. लाईट ब्राऊन कलर झालेला आहे बॉल्सचा. किती छान कलर आलेला आहे बघा. सगळे बॉल्स आपल्याला या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत सगळे. किती छान कलर आलेला आहे. या पद्धतीने मी सगळे बॉल तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. त्यासाठी घेतलेले आहेत मी मीडियम साईजचे 4 कांदे, 5 टमाटर, भिजवलेले काजू, मी मगाशीच भिजायला ठेवलेले होते काजू, कोथिंबीर, आलं आणि लसूण. कांदे कापून घ्यायचे आणि टमाटर पण कापून घ्यायचे आहेत. आणि काजू मी साईडला ठेवून देणार आहे सध्या. कांदे कापून झालेले आहेत आपल्याला. तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. त्यावरती थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तेल टाकून झाल्याच्या नंतर त्यावरती आपल्याला कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि लाईट कलरवरती भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही, जशी आपण मसाल्याला भाजीला भाजतो त्या पद्धतीने भाजायचे नाही, कमी भाजायचे आपल्याला. त्याच्यामुळे काय होतं, ग्रेव्हीला कलर छान येतो. या पद्धतीने कांदे भाजून झाले आपले. टॅमॅटो पण त्याच पद्धतीने मी भाजून घेतले. आता टॅमॅटो पण भाजून घेते. हे आता गार झाल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. बारीक पेस्ट करायची आहे कांदा टॅमॅटोची.
या पद्धतीने आपली पेस्ट तयार झालेली आहे. कढई घेतली, त्यात मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात मी जी पेस्ट बनवली ती कांदा टमाटरची ती टाकून घेतलेली आहे. आता बारीक गॅसवरती छान ही पेस्ट शिजू द्यायची आहे. बऱ्यापैकी शिजलेली आहे आपली पेस्ट. त्यात मी चवीप्रमाणे लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद पावडर टाकून घेतलेली आहे आणि सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला. तेल सुटेपर्यंत राहू द्यायचं आहे. आणि जे मिक्सरचं भांडं होतं ना त्यात मी ते काजू टाकून घेतलेले आहेत. हे पण मिक्सरला पेस्ट करून घ्यायची. ती पेस्ट पण त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेली आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायची आपल्याला. काजूमुळे सेम रेडीमेड भाजीसारखी टेस्ट येते. कलर पण किती छान आलेला आहे. आवडीप्रमाणे पाणी टाकायचं आहे आपल्याला त्यात. तुम्हाला जसे घट्ट पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकून घ्या. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि ही ग्रेव्ही चांगली शिजू द्यायची आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी ठेवू शकतात तुम्ही. शिजली आपली ग्रेव्ही, त्यात कसुरी मेथी चुरून टाकून घ्यायची आहे आपल्याला. कसुरी मेथीमुळे चव खूप छान येते भाजीला. आणि उकळी येऊ द्यायची ह्या करीला. उकळली बघा आपली करी, खूप सुंदर लागते ही भाजी. गॅस बंद करून दिलेला आहे आणि बाउलमध्ये मी आता सर्व करते.
मी आता बाउलमध्ये काढून घेतलेली आहे ती ग्रेव्ही. त्यात मी बॉल्स टाकून घेणार आहे. हे जर त्या उकळत्या करीमध्ये जर टाकले ना बॉल्स तर थोडेसे असे लूज होतात, त्याच्यामुळे मी असे टाकून घेणार आहे. म्हणजे हे बॉल पण चवीला पण छान लागतात आणि असं थोडा क्रिस्पीनेस येतो खाताना, छान लागतात. मग तुम्ही पण नक्की करून बघा ही रेसिपी. वरून थोडंसं पनीर किसून टाकणार आहे मी. तुम्हाला पण नक्की आवडेल ही भाजी, बनवून बघा तुम्ही. आणि वरून थोडंसं क्रीम टाकलेलं आहे मी. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.